मी आज तुमच्यासाठी एक सोपी रेसिपी घेऊन आली आहे. हा ओल्या खोबऱ्यापासून हळीवाचे पौष्टिक लाडू तयार करणार आहे. अगदी साधी, सोपी, सहज जमेल अशी आहे आणि लाडू देखील अगदी मऊसूत होतात. नक्की ट्राय करा. चला आपण आता रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मी रुपाली Aai Annapurna Kitchen आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मी आज आपल्यासाठी ओल्या खोबऱ्यापासून तयार होणारे लाडू दाखवणार आहे, हळीवाचे लाडू. हळीवाचे लाडू ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते मी दाखवते तुम्हाला अगोदर. मी इथं दोन वाट्या, ह्या वाटीने मी मोजून दोन वाट्या ओलं नारळ खवून घेतलेला आहे. इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे किंवा चिरून घ्या तुम्ही, चिरून किंवा खिसून चालेल. इथं मी दोन चमचे हळीव ह्या नारळ फोडला त्याच्याच पाण्यामध्ये हे भिजवलेले आहे. आपल्याकडे प्रत्येक वेळेस काही नारळाचं पाणी नसतं, आपण हे सुक्या नारळाने देखील करू शकतो, पण ओल्या नारळाने अधिक जास्त चवदार लागतात. आणि जर आपल्याकडं नारळ पाणी नसेल तर आपण थोडंसं एक अर्धा चमचा साखरेचं पाणी करून साखर विरघळून त्यामध्ये हे हळीव भिजवले तरी देखील चालू शकतं. त्याच्यानंतर मी इथं अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. मी इथं कढई तापायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ओला नारळ हे खवून घेतलेला आहे, खोबरं ते घालत आहे. आता ह्याच्यामध्येच मी हा गूळ घालून घेत आहे. तर आपल्याला गरजेनुसार घालायचा आहे. जर अधिक गोड हवा असेल तर आपण जास्त घालू शकतो, कमी गोड करायचे असेल तर आपण पाऊण वाटी अगोदर घालून घ्या. मी एवढा शिल्लक ठेवलेला आहे. आता ह्याला पूर्ण परतून घ्यायचे, जोपर्यंत हा गूळ वितळत नाही तोपर्यंत. ओलं खोबरं असल्यामुळं पाणी असतं त्याच्यामध्ये, त्यामुळं ते लगेच विरघळतो. हा गूळ कमी होईल त्यामुळे मी हा पूर्ण गूळ घालत आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. ह्या दोन वाटी ओल्या खोबऱ्याला एक वाटी गूळ चिरून घेतलेला बरोबर आहे.
तुम्ही पाहू शकता आपला आता गूळ वितळायला लागलेला आहे आणि खोबऱ्याचा कलर देखील बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. आता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आपण चिरून घेतल्यामुळे तो लवकर वितळला, तर त्याच्यासाठी नेहमी चिरून नाही तर खिसूनच घ्यायचा, नाही लगेच विरघळतो. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे हळीव भिजत घातलं होतं ते घालणार आहोत आणि थोडंसं परतणार आहोत. अतिशय पौष्टिक लाडू आहेत आणि झटपट तयार होणारे देखील आहेत. आता ह्यातलं पाणी सुकेपर्यंत आपण ह्याला परतणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता ह्यातलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता मी हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेते, मग आपण ह्याचे लाडू करूया. मी आता गॅस बंद करत आहे. मी आता ताटामध्ये काढून घेत आहे. थोडंसं गार झालं की आपण लगेच ह्याचे लाडू बनवून घेणार आहोत. चला आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळवून घेऊया. अगदी सहज सोपे आहेत, पौष्टिक आहेत आणि ह्याला आपल्याला साखर लागत नाही, पाक लागत नाही, तूप सुद्धा लागत नाही. फक्त चार गोष्टींमध्येच तयार होतात आणि हळीव देखील आपलं फक्त दहा मिनिटात भिजून होतं.
नक्की करून पहा. अगदी कोणाला येत नसतील तरी देखील ह्या पद्धतीने केले तर सहज सोप्या पद्धतीने अगदी जमू शकते. आपले लाडू सगळे बांधून झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत. मी एक नारळ फोडून घेतला होता, खवून घेतला, त्याचे दोन वाटे खोबरं निघालं. साधारण एका नारळामध्ये साधारण दहा लाडू होतात आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हळीव पण आपल्याला दोन चमचेच लागलेलं होतं, त्यामुळे नक्की ट्राय करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.